रणसंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आपण आज आलो आहोत बेल्हे गावातील आठवडे बाजारामध्ये आणि इथं आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की जी होऊ घातलेली लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीच्या संदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये काय आहे. या विभागाचे उमेदवार खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे उमेदवार आहेत. आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया. ताई, तुमचं नाव काय?
हौसाबाई जावरे.
तुमच्या काय समस्या आहेत सध्या?
आम्हाला पाणी पाहिजे, म्हणजे येत आहे पण मग असं वेळेत नाही येत.
वेळेत म्हणजे कशी सोय आहे? पाण्याचा टँकर येतो का तुमच्या विहिरीला पाणी आहे? काय बोला.
8 दिवसातून 10 दिवसातून टँकर येतो. आम्हाला पाण्याची पूर्तता पडत नाही ना. दुन्याला जनावरांना पाणी लागत, कधी कधी पाणी नसतं घरी.
म्हणजे 8 ते 10 दिवसातून पाण्याचा टँकर येतो. मग तुमचे जनावरं वगैरे याची सोय काय करता?
काय असंच इकडून तिकडून आणायचं. येरीन एवढं खोल खोल येरी, खाली पाणी नाही येरींमध्ये, तेच वडायचं पाजायचं जनावरांना.
मग आत्ता जे निवडणुकीचं वातावरण आहे तर तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आढळराव.
आढळराव म्हणा तुमच्या मनातले खासदार आहेत. तुम्हाला काय वाटतं की जी तुमच्याकडे पाण्याची समस्या आहे त्याच्यावरती या पुढाऱ्यांका तुम्ही काय मागाल?
पाणी येळेत आलं पाहिजे हो, टँकर वेळेत येत नाही आम्हाला. 2-2 3-3 दिवसातून येतो टँकर.
कोण होईल खासदार असं तुम्हाला वाटतं?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील खासदार होतील का बरं आढळराव पाटील पाहिजे?
<laughs> पाणी येळेत येईल बुवा, छावण्या काढतील असे.
पण गेली 3 टर्म आढळराव पाटील या ठिकाणी खासदार आहेतच आहे. मग नवीन चेहऱ्याला संधी द्यावी असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, हे जुने आहेत बुवा, परत चारा बिरा याच्यावरती प्रश्न काढतील, ते टँकर वेळेत पाठवतील असे हिशोबाने वाटतं, तेच पाहिजे बुवा असं.
तुझ्या मनातला खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. का बरं अमोल कोल्हेच?
नवीन युवा आहे म्हणून.
युवा आहे म्हणून. अजून काय अपेक्षा?
ते डॉक्टर आहे, त्यांच्या याने बुवा थोडा बदल होईल असं.
काही बदल होईल असं वाटतं. कोण असावा आपल्या मनातला खासदार, आपण काय सांगाल?
शिवाजीराव आढळराव दादा पाटील.
शिवाजीराव आढळरावच का?
हो, उत्कृष्ट नेता आहे आणि स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे आणि भरपूर काम आहे समाजामध्ये.
आणि अमोल कोल्हे तर जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र आहे, त्यांच्याबद्दल काय म्हणाल?
काय हरकत नाही, असू द्या. नवीन विद्यार्थी आहे, हे शिकव म्हणजे दादा हे म्हणजे गुरु आहेत आणि शिकव विद्यार्थी, विद्यार्थ्यांपुढे काय काम नाही आहे. म्हणजे दादांच्या पुढे विद्यार्थ्याचं काम नाही.
म्हणजे हा अमोल कोल्हे विद्यार्थी असं तुम्हाला म्हणायचं आहे?
विद्यार्थी विद्यार्थी.
आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील
हे गुरु आहेत, हे महागुरु आहेत.
महागुरु आहेत.
हो, महागुरु आहेत, महागुरु आहेत.
रणसंग्राम लोकसभेचा चालू आहेत आणि आपण बेल्हे गावामध्ये जे व्यापारी वर्ग आहेत त्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. त्यांच्या मनातला खासदार कोण आहे? ताई, पहिले तुझं नाव सांग.
अंजना शिवाजी पवार.
आणि कोण व्हावं खासदार असं वाटतं?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे खासदार व्हावं वाटतं. अमोल कोल्हे का?
चांगला माणूस आहे म्हणून.
चांगला माणूस आहे म्हणून. आणि शिवाजीराव आढळराव पाटील नको का?
नको.
नको. जे सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं चालू आहे, या वाऱ्यामध्ये आपल्या मनातला खासदार कोण आणि कसा असावा, आपलं काय म्हणणं आहे?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
शिवाजीराव दादा आढळराव पाटीलच का?
त्यांनी ते काम चांगलं आहे ना, कार्य चांगलं आहे त्यांचं पण.
परंतु आता गेली 15 वर्ष शिवाजीराव दादा आढळराव पाटील आहेतच, नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असं वाटत नाही का?
त्यांचं कार्य चांगलं आहे ना. आता मंत्रिपदाचं आम्हाला चान्स आहे, मग आम्ही शिवाजीदादा आढळराव पाटलांनाच मतदान करणार.
मंत्रिपदाचा चान्स आहे म्हणून शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनाच मतदान करणार असे यांचं म्हणणं आहे. कोण होईल आता लोकसभेचा खासदार असं तुम्हाला काय वाटतं?
अमोल भाऊ कोल्हे.
अमोल भाऊ कोल्हे. अमोल भाऊ कोल्हे का?
लोकांना आता बदल हवा आहे. आता जवळजवळ 3 पंचवार्षिक एकच चेहरा बघून आणि कुठलेही काम त्यांचे मतदारसंघामध्ये दिसत नाही. बरेचसे असे प्रश्न प्रलंबित का त्याची निवड आश्वासनं दिली, पण कुठल्याही प्रकारे त्याचं त्यांनी काम केलेलं दिसत नाही.
पण खासदार तर दावा करतात की त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
पण आपल्या मतदारसंघामध्ये इकडं जो जुन्नर पट्टा आहे, जुन्नर पट्ट्यामध्ये काय फक्त ह्या लोकसभेच्या निवडणूक झाली का पुढल्या लोकसभेच्या निवडणुकीला त्यांचं दर्शन पाहायला मिळतं.
कोण होईल खासदार असं वाटतं?
शिवाजीराव आढळराव पाटील.
शिवाजीराव आढळराव पाटील. गेली 3 टर्म शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, तरी तुमची अपेक्षा आहे की आढळराव पाटीलच पाहिजे. आढळराव पाटीलच का पाहिजे?
कारण की ते लोकप्रिय आणि गावातली सगळे कामं करतात ते, आणि प्लस ते सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे बैलगाडा शर्यतीसाठी जास्त झटतात ते.
पण बैलगाडा शर्यत कुठं चालू झाल्या?
चालू नाही झालं, पण ते हो रात्र त्यासाठी झटत आहे चालू व्हावं म्हणून.
का बरं आढळराव?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे.
हा, आणि माणसाची मदत करणारा माणूस आहे तो.
कोण?
आढळराव.
खासदार कोण असावा असं तुम्हाला वाटतं?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेच का?
गोरगरिबाचं चांगलं करण्यासाठी.
गोरगरिबाचं चांगलं करण्यासाठी. मग गेली 3 टर्म खासदार आढळरावांनी लोकांचं चांगलंच केलेलं आहे आणि आता ते परत उभे आहे. मग तुम्हाला वाटतं अमोल कोल्हे निवडणुकीला निवडून यावं, त्याच्या पाठीमागं तुमची भावना असेल ना की बुवा त्यांनी जुन्नर तालुक्याचा भूमिपुत्र आहे म्हणून अमोल कोल्हे, का नवीन तरुण आहे म्हणून अमोल कोल्हे, काय वाटतं?
नवीन तरुण आहे म्हणून.
नवीन तरुण आहे म्हणून अमोल कोल्हे.
आम्हाला तेच वाटतं.
कोण?
अमोल कोल्हे.
आपण शेतकरी आहोत, आपण व्यापारी आहोत, आपल्या ज्या काही समस्या आहेत आणि त्याच्यातून नक्की कोण खासदार व्हावा हे आपल्याला वाटतं?
तसं पाहायला गेलं तर अमोल कोल्हे व्हायला पाहिजे खासदार.
अमोल कोल्हे का व्हायला पाहिजे?
कारण तरुण आहे, होतकरू आहे आणि काहीतरी करून दाखवण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये.
कोण आहे आपल्या मनातला खासदार?
आढळराव पाटील.
आढळरावच का?
आढळराव, त्यांनी कामं केली सडकाची, रोडची कामं केली सगळ्याच्या उघडं.
अजून
अजून काय कोणाला तकलीफ नाही, काय नाही, कोणाचा भ्रष्टाचार होऊन दिला नाही. हां, मग अजून काय पाहिजे?
अजून
अजून काय, ते एवढे चांगले कामं केले, ग्रामपंचायतीला चौकडे लक्ष दिलं, जिल्हा परिषदला दिलं. हां,
म्हणजे तुमच्या मनातला खासदार रणसंग्राम लोकसभेचा काय आहे युवकांच्या मनामध्ये?
आढळराव पाटील.
बेल्हे आठवडे बाजारामध्ये आपण फिरत आहोत, जनतेची मतं जाणून घेत आहोत. आपल्या समेत काही तरुण आहेत. काय वाटतं तुला, कोण असावा शिरूरचा खासदार?
100% अमोल कोल्हेच असावेत, कारण का ते नवीन चेहरा आहे आणि आढळराव साहेब बेल्ह्यात 15 वर्षात फक्त 10 वेळा आलेले, त्यामुळे 100% अमोल कोल्हेच असावा हे. आणि उद्या अमोल कोल्हे येणार आहेत आणि सगळ्यांनी उद्या कळेन की उद्या अमोल कोल्हे 100% निवडून येईल उद्याच.
अमोल कोल्हेच का?
अमोल कोल्हेच का की आढळराव साहेब आता 15 वर्ष त्यांनी सत्ता भोगलेली आहे आणि सत्ता भोगलेली असताना त्यांनी 15 वर्षात बेल्ह्यात अशी त्यांनी 10 लाखाची कामं, 20 लाखाची अशी मोठी कामं कुठे कोणतीच कामं केलेली नाही. त्यांनी अशी कामं दाखवा तरी 100% त्यांना आम्ही मतदान करणार, फक्त त्यांनी कामं करावा हे आमचं मत आहे. आणि नवीन चेहरा जर आला तर तो नवीन चेहरा 100% काम करणार आहे. 5 वर्ष अमोल कोल्हे काम करीन, पुढल्या पंचवार्षिकला परत नवीन 5 नवीन चेहरा आपण देऊ, पण ह्या पंचवार्षिकला अमोल कोल्हेच खासदार पाहिजे आम्हाला.
या पंचवार्षिकला अमोल कोल्हेच खासदार पाहिजे. तुला काय वाटतं, कोण खासदार असावा?
खासदार चांगला असावा, जनतेचे कामं करणारा.
पण कोण?
अमोल कोल्हेच. परिवर्तन होणारच.
मग खासदारांनी गेली 3 टर्म या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे असा ते दावा करतात, मग तुम्हाला वाटतं की अमोल कोल्हेच व्हावं, याचं कारण काय?
त्या बेल्हे गावात काम दाखवायचं खासदारांचं कोणतं पण चांगलं निष्ठुर दर्जाचं असं काहीच काम नाही झालं बेल्हे गावात तर नाहीच झालं बा, नाही तर दाखवा कोणतं झालं असेल तर.
काम नाही झालं, मग कोण हवाय आता खासदार?
अमोल कोल्हेच. परिवर्तन होणार 100% होणारच.
परिवर्तन खासदार मला काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार असावा?
अमोल कोल्हेच होणार.
अमोल कोल्हे असावेत,
अमोल कोल्हे का?
कारण ते युवक आहेत. ते ते आढळराव साहेबांनी काय काय प्रमाणात कामं केलेले नाही, तसे नवीन जे परिवर्तन झाल्यावर ते काम करू शकतात आणि युवा युवा चेहरा आहे आणि संसदेत त्यांच्या जिल्हे शिरूर मतदारसंघाचे ते ठळक गोष्टी मांडू शकतात.
तुला काय वाटतं?
मला तरी वाटतं शिवाजीदादा हेच निवडून येतील, कारण की शिवाजीदादांचं बहुतेक प्रमाणात जरी बेल्हे गावात काम नसलं तर बाहेर पाहायला गेलं तर खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात शिवाजीदादांचं काम आहे आणि 3 टर्म शिवाजीदादा खासदार राहिलेले असताना त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे.
3 टर्म खासदार असो बेल्ह्यात का गंगा, 3 टर्म जर खासदार आहे तुमचे आढळराव, ते 15 वर्ष खासदार आहेत, मग बेल्ह्यात अशी बेरोजगार पोरं किती हिंडतात, लाखोनी पोरं हिंडतात. अख्ख्या आपल्या जुन्नर तालुक्यात झाले शिरूरलोकसभा मतदारसंघात आज लाखोनी बिगर मतदारसंघात पोरं आहेत. आज 30 वर्ष झाले पोरांची लग्न होती नाहीत आणि हे पोरे आज याला 15 वर्ष जर आज परत जर आढळराव निवडून आले तर याला काम भेटणार आहे का नाही भेटणार? जर अमोल कोल्हे जर निवडून आला तर आम्ही मालिकात सुद्धा याला घेऊ शकतो.
काय म्हणायचं तुला?
मला असं म्हणायचं की प्रत्येक माणसाने आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. जर प्रत्येक गोष्टीत जर आपण माघार पडलो तर त्या ठिकाणी राजकारणी नेते काही करू शकत नाही. कुठेतरी आपलाही प्रतिसाद हवा, आपलेही कष्ट हवे तरच ते आपल्याला साथ देऊ शकतात.
अहो दिसता जर तोच बैल जर गाड्याला झुपला तर तो बैल दमतोच, नवीनच बैल पाहिजे त्याला, तेव्हाच भारी लागते. 100% अमोल कोल्हे 11 सेकंदातच येणार आहे.
आणि अमोल कोल्हे साहेबांना खूप मोठ्या प्रतिसाद आहे शिरूर मतदारसंघामध्ये.
मी तर हेच म्हणू शकतो की आज जे काही असेल जनतेला जे मान्य असेल ते 23 तारखेला कळेलच.
जनता 100% अमोल कोल्हेच्या मागे आहे.
आपण बघूया काय होतंय ते.
साहेब, जनता 100% अमोल कोल्हेच्या मागे आहे, त्याच्यामुळे अमोल कोल्हेच खासदार होणार आहे.
कोण असावा खासदार?
शिवाजीराव दादाच.
शिवाजीराव दादा का?
कारण कसं आहे माहिती आहे का, आता मोदीची सत्ता आहे आणि जे मोदीने जे आत्तापर्यंत केलं आहे हे सरकार शेतकऱ्यासाठी पण चांगलं आहे, व्यापाऱ्यासाठी पण चांगलंच आहे. त्यामुळं वरती पण सत्ता मोदीचीच पाहिजे.
पंतप्रधान मोदी पाहिजे आणि खासदार
खासदार शिवाजीदादा आढळराव पाहिजे.
आपल्याला काय वाटतं, कोण असावा खासदार?
कोल्ह्यांसारखा असावा लागतो, कारण तो सुविद्य आहे आणि अति विद्याविभूषित आहे, त्याच्यामुळं तो त्याच्यासारखाच उमेदवार असावा लागतो.
पण गेली 15 वर्ष खासदारांनी पण आपल्या विभागामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि असं असतानाही आपल्याला वाटतं की अमोल कोल्हे खासदार असावे, याच्या पाठीमागं कारण काय?
सतत नेहमी भूलथापा केल्या, कुठलंही काम व्यवस्थित केलेलं नाही. रेल्वे आणि पुणा नाशिक हायवे कुठलंही काम व्यवस्थित न झाल्यामुळं आमचं त्यांच्याविरुद्ध मन आहे.
या खासदारांच्या विरुद्ध तुमचं मन आहे, मग या वेळेला डॉक्टर अमोल कोल्हे खासदार होतील असं तुम्हाला वाटतं का?
निश्चित निश्चित वाटतं, कारण त्यांचं जनमानसामध्ये शुद्ध प्रतिमा आहे आणि जनमानसाचा त्यांना पाठिंबा आहे, म्हणून ते ह्या वेळेला निवडून येतीलच अशी आम्हाला 100% खात्री आहे.
पण काही लोकांच्या मनामध्ये असं आहे की आढळराव पाटील हे कसलेले पैलवान आहेत, तर डॉक्टर अमोल कोल्हे हे नवखा उमेदवार आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
जरी नौखा उमेदवार जरी असेल तर त्यांच्या पाठीमागं बहुमताचा पाठीमागं त्यांच्या बळ आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आढळरावांनी जे जे काही वक्तव्य केलेलं आहे की चौकार षटकार हे जे जनमानसाला पटलेलं नाही आहे, कारण कुठलाही उमेदवार जरी असला तर त्यांनी जरा जनमानसाचा ठेका घेऊन म्हणजे आधार घेऊनच बोललं पाहिजे अशी आमची मनोकामना आहे.
काय वाटतं, कोण होईल खासदार?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का?
हा, कारण जनतेला ह्यो उमेदवार नको हे.
कोणता?
आढळराव पाटील.
का नको?
का नको? 15 वर्षात काहीच का कर्तव्य केलं नाही बेल्याचं गावाचं, विकास नाही केला. खासदार आला निवड, फक्त पहिली सभा घेतली आल्या 15 वर्षात बेल्यात.
काय करायला पाहिजे खासदारांनी?
खासदारांनी कामं करायला पाहिजे.
गावात रस्ते केले, रोडला कामं, पैसे दिले.
कुठे रस्ते आहे, खड्डे आहे, लोक ॲक्सिडेंट होतात गावात. कुठे एक बाई वारली आता मध्ये ॲक्सिडेंट, रस्तेच नाही चांगले, एक बी नाही.
रणसंग्राम शिरूरलोकसभेचा आपण आता बेल्हा ST स्टँडवरती आलेलो आहोत आणि काही व्यावसायिक आहेत, जे जीप व्यावसायिक आहेत, दुकानदार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कोण होणार आहे शिरूरचा खासदार?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
शिवाजीराव आढळराव पाटील का?
प्रत्येक गावामध्ये कामं केलेली आहेत त्यांनी विकासाची.
विकासाची कामं केलेली आहेत.
प्रत्येक गावामध्ये सभामंडप, कुठलं बी काही असलं तरी त्यांची कामं असतात. प्रत्येक गावाला, कुठल्या गावाला असं त्यांनी काम केलं नाही असं.
तुमच्या मनातला खासदार कोण?
शिवाजीदादा आढळराव.
खासदार असं वाटतं?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
शिवाजीराव दादा आढळराव पाटीलच का? डॉक्टर अमोल कोल्हे का नको?
अमोल कोल्हेनी फक्त, अमोल कोल्हे आतापर्यंत फक्त त्याला लोकांनी मालिकेत पाहिले. इथून पुढं भेटायचं जरी असेल तर त्याला मालिकेतच भेटावं लागेल.
मग तुमच्या मनातला खासदार कोण?
शिवाजी आढळराव पाटील.
तुमच्या मनातला खासदार कोण?
शिवाजीराव.
आपलं गाव कोणतं?
गाव माझा अकोला आहे.
अकोला.
मार्केटिंग करायला आलो इकडे.
हा, मग शिवाजीराव दादा आढळराव का?
नरेंद्र मोदीचा पक्ष आहे म्हणून.
म्हणजे तुम्हाला केंद्रात नरेंद्र मोदी पाहिजे म्हणून इथं खासदार आढळराव आले पाहिजे.
नरेंद्र मोदीच पाहिजे. त्यांनी सगळं विकासाचं काम केलेलं आहे.
म्हणजे
मेन मुद्दा म्हणजे गॅस सिलेंडरला आधी लाईन लावायला लागत होती. लाईनची आणि लाईट जायची 24-24 तास, 12-12 तास. ते लाईटची समस्या आणि गॅसची समस्या हे सॉल्व त्यांनी. हे सगळ्यात मेन मुद्दा.
बेल्हे आठवडे बाजार आपण संपूर्ण पिंजून काढलेला आहे. लोकांच्या काही संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही लोकांना खासदार शिवाजीराव आढळराव पाहिजे, तर काही लोकांना डॉक्टर अमोल कोल्हे खासदार पाहिजे. कॅमेरा पर्सन राहुल गाडगेसह मी गणेश चोरे, I1 news, Belha.